नमस्कार, Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉग. मी आज परेरचा वर्कशॉप आणि लालबागची तयारी आपण बघायला चला जाऊया. लालबागच्या राजाची तयारी कुठपर्यंत झाली आणि गणेश गल्ली चिंचपोकळी चिंतामणीचा तयारी कुठपर्यंत झाली आपण बघायला चला जाऊया. बघा परेर वर्कशॉप, परेरचा वर्कशॉप आपण आपल्या चॅनल दाखवत आहे. परेर वर्कशॉप जे बोर्ड लागलं लागायला लागलं सगळीकडे परेर वर्कशॉपच्या बाहेर. आता तयारी मूर्ती तयारी मूर्ती तयार चाललेली आहे, तयार होत चालले, सर्व मूर्त्या तयार होत चालल्या आपल्या चॅनल दाखवत आहे. आपण कारखाना दाखवला, आता मूर्त्या तयार होत चालल्यात, एक एक दोन दोन तीन तीन मूर्त्या तयार होत चालले. बघा आपल्या चॅनल दाखवत आहे, मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवत चालल्या, तयार होत चालल्या सर्व मूर्त्या. एकूण एक टॉल्या इथे आणून ठेवल्या, फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे. एक दोन तीन तीन आणि चार एवढ्या टॉल्या येऊन उभ्या आहेत. आता काही दिवसावर गणपती आले बघता, आपल्या चॅनल दाखवत आहे. बनवत चालली तयारी.
तिथे जाम गर्दी आहे, ते फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे. तिथूनच गणपतीच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या निघून जातात. कारखाना भरपूर आता जाम गर्दी आहे. चा गेट आहे, गेट.
तर हा साधी.
सुंदर सुंदर मूर्ती बनवून तयार आहे इथे. आता कलर मारायला बाकी. कलर मारल्यानंतर मग मग पंडालमध्ये घेऊन जाणार प्रत्येकाने मूर्त्या. कारखान्यात सुंदर मूर्त्या बनवतात.
हात पाय जोडलेले नाही, तो फोटो काढू नका असा.
हम्म. हम्म.
तुम्ही ओळखलंच या गल्लीतून बघितलं तर मुंबईचा राजा गणेश गल्ली, गणेश गल्लीचा राजाचा आपण बघायला आलो आहे. गणेश गल्ली, ही गणेश गल्लीची गल्ली. अपडेट आपल्याला आता काही सुद्धा नाही. तेच गल्ली आहे. फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून गणेश गल्लीची अपडेट. सध्या काय सुद्धा नाही अजून, तयारी चालू आहे गणेश गल्लीची. लालबागची तयारी कुठपर्यंत आली आहे ती बघण्यासाठी आपण चाललो आहे. चला चला बघायला चला चाललो आहे. बघते आपल्या चॅनल दाखवते. शिवरा गल्ली, शिवरा गल्ली, शिवरा गल्लीतून चाललो आहे. चॅनल दाखवलं, शिवरा गल्लीतून चाललो आहे. ते जाम गर्दी आहे ती फक्त आपल्या चॅनलला म्हणून दाखवत आहे. लालबागच्या राजाला एवढी गर्दी आहे, जाम गर्दी आहे. ती उभं राहिले दाखवत होती तरी गर्दी आहे ती. आता रे कमी गर्दी गल्ली भेटते फक्त आपल्याला, ते कमी गल्ली गल्ली नवसाचं रांगत जाते. आणि आपण चाललो लालबागच्या राजाची तयारी खूप झाली आहे, आपण बघण्यासाठी चाललो. ही मच्छी गल्ली, इथून नवसाच्या रांगेतून बाहेर निघतात पब्लिक. ही बघा, हे ते पंडाल करत चाललं, पंडाल तयार तयार झाला ते दाखवण्यासाठी आलो. पंडाल मोस्टली गल तयारी झालेली पूर्ण. पंडाल मंडप मंडप बनून तयार आहे, आपल्या त्यांना दाखवत आहे. पूर्ण मंडप तयार आहे, बांधून तयार आहे. ते बघा तयारी चालली गणपती बाप्पाची, पंडाल बांधून तयार आहे.
मूर्ती बसते गणपती बाप्पाची आपल्या चॅनल दाखवत आहे. ही आता जाम तयारी चालली गणपती बाप्पाची. दोन अडीच महिन्यात गणपतींना आता दोन अडीच वर्ष दोन तीन महिन्यानंतर गणपती आपल्या चॅनल दाखवत आहे. ते नाही अजून गणपती बाप्पाची. मग नवसाच्या रांगेत अजून काय अजून पाय माहिती नाही. तो एकदम जर तयार होणार आपण नवसाच्या रांगेत येतेच मंडप तो नेहमीचा दरवर्षी तेच मंडप पाहतो नवसाच्या रांगेत. अजून अपडेट काय माहिती नाही पडत. अजून पंडालचं अजून काय माहिती नाही पडत काय. चिंतामणी अजून अजून कामच नाही झालं अजून. आता एकवीस तारखेला पुन्हा पाट्यपूजनच्या दिवशी पुन्हा जाम गर्दी असेल ती. आणि.